अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नऊ दिवसांनी या राशीचे लोक होतील भाग्याचे धनी. हनुमान जयंतीनंतर बुधदेव मार्गी होताच उघडू शकतात उत्पन्नाचे नवे स्रोत. बुधग्रहाच्या मार्गी होण्याने काही राशींवर पैशाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जाणून घेऊयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. ज्योतिषशास्त्रात बुध हा शुभ ग्रह मानला जातो. बुध शुभ स्थितीत असल्यामुळे लोकांच्या उत्पन्नात वाढ होऊन चांगला आर्थिक लाभ होतो. व्यापार, वाणी, बुद्धिमत्ता, धनसंपत्तीचा कारक आणि ग्रहातील राजकुमार बुध ग्रह चाल बदलतो तेव्हा काही राशींना खूप फायदा होतो. आर्थिक बाबतीत आणि करिअरमध्ये प्रगती होते. बुध ग्रह एकाच राशीत एक महिना राहतो आणि नंतर आपली चाल बदलतो. आता बुधदेव पंचवीस एप्रिलला संध्याकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांनी मीन राशीमध्ये मार्गी होणार आहेत. बुध मार्गी स्थितीचा परिणाम सर्व राशीच्या लोकांवर दिसून येणार आहे. मात्र यावेळी तीन राशी अशा आहेत ज्यांना बुधाच्या मार्गीचा फायदा होण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया बुधाच्या मार्गीचा कोणत्या राशीच्या व्यक्तींना फायदा होऊ शकतो. या राशींना होणार धनलाभ. पहिली राशी आहे मिथुन राशी. बुध ग्रहाचे मार्गी होणे मिथुन राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. करिअर आणि व्यवसाय यासाठी हा काळ अत्यंत चांगला ठरू शकतो. या कालावधीत व्यक्तीच्या प्रगतीचे सर्व दरवाजे आपोआप उघडले जाऊ शकतात. रखडलेले पैसे परत मिळू शकतात. या कालावधीत कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यशप्राप्ती होऊ शकेल. या काळात पद आणि प्रतिष्ठा दोन्हींमध्ये वाढ होऊ शकते. दुसरी राशी आहे कर्क राशी. बुधदेवाचे मार्गी होणे कर्क राशीच्या लोकांसाठी अच्छे दिन घेऊन येणारे ठरू शकते. तुम्हाला व्यवसायात मोठ्या यशासह आर्थिक लाभही मिळू शकतो. तसेच व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. या काळात उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्या त्यांच्या कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. अविवाहित लोकांना यावेळी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तिसरी राशी आहे मीन राशी. बुधदेवाचे मार्गी होणे मीन राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. नोकरदार लोक नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना नवीन संधी मिळू शकतात. विद्यार्थी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात.
तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होण्याची शक्यता आहे. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. प्रलंबित प्रकल्प मार्गी लागू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.